मित्रो, दैनंदिन जीवन जगत असताना छोट्या छोट्या गोष्टीने आपण त्रस्त झालेलो असतो. तिथेच काही लोक असतात जे मोठ्यातली मोठी अडचण, मोठ्यातलं मोठं संकट जरी असेल तर त्याला ते अगदी धाडसाने सामोरे जातात. आपल्याला प्रश्न पडतो की असा जर धाडस जर आपल्या मनात आला असता तर हा धाडस आणून आपण योग्य ते कार्य योग्य त्या पद्धतीने कसं पार पाडायचं या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, माझं नाव omkardange आणि Stoic Vicharमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्र हो, ही जी successful लोक असतात, ज्यांनी शून्यातून जग निर्माण केलेलं आहे, त्यांचा एक स्वभाव असतो ज्यामध्ये ते जर एखादं ध्येय त्यांच्यासमोर त्यांनी ठरवलेलं असेल तर ते साध्य करत असताना त्यांना अर्ध्या रस्त्यात जर असं समजलं की हे ध्येय माझं चुकीचं आहे किंवा एखादी गोष्ट मी चुकीची करतो, माझी मान्यता, माझे बिलीफ जे आहेत, एखाद्या गोष्ट मला जी आत्तापर्यंत वाटत होती की ही गोष्टच सत्य आहे की अशा प्रकारचीच गोष्ट सत्य आहे. बहुतांश लोकांना जेवणाविषयी कन्फ्युजन असतं, एखादी मान्यता असते की त्यांना या या प्रकारचं जेवणच योग्य आहे आणि हे जेवण चुकीचं आहे असं त्यांची मान्यता असते. व्हेज नॉनव्हेजच्या बाबतीत कन्फ्युजन असेल, संस्कृत लँग्वेज महत्त्वाची नाही वाटत नसेल, पण पुढे चालून त्याला जर त्याच्या बिझनेसमध्ये त्याला संस्कृत शिकणे खूप महत्त्वाचं जर वाटत असेल तर तो ते मान्य करून लगेच ती चूक भरून काढण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर लगेच एखादा बिझनेस पर्सन असेल आणि त्याला त्याच्या कंपनीमध्ये संस्कृत भाषा शिकण्याची गरज असेल तर तो लगेच संस्कृताचे धडे घेण्यासाठी लाजणार नाही, नवीन सुरुवात करण्यासाठी तो लाजणार नाही. मित्र, जेव्हा कधी आपल्याला चूक कळते, त्या चुकीचं रिअलायझेशन होणं, आपण चुकीचे आहोत हे कळणं ही खूप महत्वाची गोष्ट आहे आणि तिला लवकरात लवकर आपल्याला ऍक्सेप्ट केलं पाहिजे. मोठमोठे साधू लोक असतात, जे कोणते संत लोक असतील, त्यांचा एक स्वभाव असतो, त्यांचा एक स्वभाव वैशिष्ट्य, स्वभाव गुणधर्म एक असतो की ते कधीच राग करत नाहीत. ते जर स्वतः चूक असेल, त्यांना जर कळालेलं असेल की ते चुकीचं त्यांचं एक बिलीफ होतं, तर ते लगेच ते मान्य करतात आणि जर त्यात तथ्य असेल तर स्वतः बदल घडवून आणण्याचा ते प्रयत्न करत असतात. या प्रोसेसमध्ये सगळ्यात मोठा अडथळा निर्माण करणारी गोष्ट जर कोणती असेल तर ती आहे आपला अहंकार. आपला अहंकार इथेच मध्ये येतो आणि जेव्हा आपल्याला कळतं की आपण ही गोष्ट करत असताना चुकतोय, इतके दिवस आपण ही जी मान्यता धरून, हा बिलीफ धरून आपण जगत आलेलो आहे आणि आता आपल्याला कळतंय की आपलं हे सगळं खोटं होतं किंवा निरर्थक होतं, तेव्हा आपण ते सोडू शकत नाही, कारण तिथे आपला अहंकार हर्ट केला जातो. तिथे आपल्याला छोटेपणा वाटायला लागतो की मी चुकीचा कसा. तर त्यामुळे आपली प्रगती तिथेच खुंटते आणि आपण जिथल्या तिथेच राहतो. बहुतांश वेळेला जी रागीट लोक असतात किंवा जी हारलेली लोक असतात, जे जिथल्या तिथेच असणारी लोक असतात, असमाधानी लोक असतात, त्यांचा एकच प्रॉब्लेम असतो की ती स्वतःची चूक मान्य करू शकत नाही. तिथे त्यांचा अहंकार आडवा येतो. तर त्यामुळे मित्र हो, या अहंकाराला तुम्ही आडवा येऊ देऊ नका. तुमची जर चूक होत असेल, कोणी जर तुम्हाला सांगत असेल की तुम्ही चुकला आहात, तर ती आधी तुम्हाला ऍक्सेप्ट केली पाहिजे, कारण तिथूनच तुमच्या एका वाढीची सुरुवात होते, एका नव्या जन्माची सुरुवात होत असते आणि पुढे चालून तुम्ही मोठमोठी कामं करू शकता. मित्रो, ही जी विनर लोक असतात त्यांचा आणखी एक गुणधर्म तुम्हाला सांगतो. ही लोक परिणामांपेक्षा हेतूला महत्त्व देतात. एखादं काम आपण जर हाती घेतलेलं असतं, एखाद्याला वेट लॉस करायचं असेल किंवा एखाद्याला आयुष्यात काहीतरी ध्येय प्राप्ती करायची असते, एखाद्या परीक्षेत चांगले मार्क्स मिळवायचे असतील, तर त्या विद्यार्थ्याने योग्य तो त्याच्यासाठी अभ्यास केलेला असतो आणि त्याचं एक टार्गेट असतं की त्याला 90% मार्क किंवा असं काहीतरी एक टक्केवारीचा नंबर असतो जो त्याला मिळवायचा असतो. तो ध्येय ठेवून तो तिथे वाटचाल करायला लागतो. त्यासाठी तो दिवस रात्र अभ्यास करतो आणि एक 2-3 टक्क्याने त्याचं मार्क त्याचे कमी पडतात, त्याला 87% पडतात. मग तो निराश होतो, तो अगदीच डिसअपॉइंट होऊन जातो, जसं काही त्याला तो नापासच झालेला आहे. आणि काही लोक काही गोष्टीमध्ये नापास देखील होतात, जिथे हा निकाल पास किंवा नापास या दोन्हीपैकी एक असतो, तर तिथे त्यांना ती गोष्ट मिळत नाही. क्रिकेटची टीम असेल, एखाद्या खेळाडूने खूप तयारी केलेली असेल आणि तिथे जाऊन ते खेळल्यानंतर ती मॅच तो हारलेला असेल, तर तेव्हा तो डिसअपॉइंट होता कामा नये मित्र. असे निगेटिव्ह रिझल्ट्स, अशा निगेटिव्ह गोष्टी ह्या आयुष्यात आपल्याला प्रत्येक वळणावर येतच असतात. त्यातून मिळणारा जो धडा आहे तो खूप महत्वाचा असतो. त्यामुळे हेतूंना तुम्ही महत्व द्या. सेनेका म्हणतात की सुरुवात करणे माझ्या हातात आहे आणि त्याचा निकाल हे नशीब ठरवत असतं आणि या नशिबाला मी माझ्या आयुष्यावर तीळ मात्रही अधिकार देणार नाही. नशिबाला आपल्या आयुष्यावर अधिकार द्यायचं नाहीये मित्र हो. प्रयत्न करणं तुमच्या हातात होतं. तुम्ही दिवस रात्र अभ्यास केलेला आहे किंवा या खेळाडूने दिवस रात्र मेहनत केलेली आहे, पण तरी त्याच्या नशिबी अपयश आलेलं असेल तर यात नशिबाचा भाग आहे. त्यामुळे त्याने डिसअपॉइंट होता कामा नये. त्यातून मिळणारी जी शिकवण आहे की या मॅचमध्ये माझ्याकडून ही ही चूक झाली होती, पुढच्या वेळेला मी हे असं करणार नाही. या विद्यार्थ्याने 87% गुण मिळाल्याने त्याची जर सीट हुकली असेल, माझं हा हा चॅप्टर इथे इथे माझं अभ्यास झालेलं नव्हतं, बहुतेक ह्याच प्रश्नांची उत्तरे चुकली असतील, म्हणून त्या चॅप्टरला जेव्हा तो परत अभ्यासू लागतो, ते परत त्यांचा अभ्यास करू लागतो, तेव्हा त्याला त्याच्या प्रगतीपासून कुणीच रोखून ठेवू शकत नाही. आणि तीच ही जी क्वालिटी आहे स्वतःत बदल करण्याची आणि आपल्या चुकांपासून शिकण्याची, आपल्या हेतूंना महत्त्व देण्याची, ही खूप महत्वाची आहे मित्र. आता या विनर लोकांची आणखी एक महत्वाची गोष्ट आहे मित्र, ते नेहमी लॉजिक, तर्कबुद्धी, विचारशक्ती हिलाच नजरेस ठेवून प्रत्येक गोष्ट करत असतात. देवाने तुम्हाला सगळ्यात मोठी जर भेटवस्तू दिलेली आहे तर ती ही विचारशक्ती आहे. एपिक्टेटस म्हणतात की देवाने हे शरीर जे बनवलेलं आहे ते नश्वर आणि अगदीच नाजूकरित्या बनवलेली गोष्ट आहे. हे शरीर नश्वर आहे आणि हे शरीर प्राण्यांशी, बीस्ट ज्याला म्हणतो, जनावरांशी ताळमेळ खाणारं आहे. पण या शरीरासोबत देवाने आपल्याला एक गोष्ट दिलेली आहे आणि ती म्हणजे ही विचारशक्ती, ही तर्कबुद्धी. ही तर्कबुद्धी म्हणजे देवाने स्वतःचा अंश आपल्यात सोडलेला आहे. ही जी विचारशक्ती आहे ते देवाचं आपल्यातलं असलेलं अस्तित्व आहे. त्यामुळे हिची काळजी घ्या मित्र हो. आपल्यापैकी बहुतांश लोक देवांना मानत असतील तर त्यांनी हे लक्षात घ्या की तुम्ही किती नशीबवान आहात की तुम्हाला देवाने स्वतःचा अंश तुमच्यात दिलेला आहे या तर्कबुद्धीच्या रूपाने, आणि तुम्ही नेमकं तीच वापरणं सोडून देता. नशिबाच्या मागे लागून तुम्ही नाही त्या देवळात किंवा कुठेही जाऊन नवस करत असता किंवा काही संपत्ती वगैरे या गोष्टी मागून घेण्याचा प्रयत्न करत असता, जे की या तर्कबुद्धीचा दृष्टीने जर आपण पाहिलं तर ते अगदीच वितर्क आहे, विरोधाभासी आहे. तुम्ही हे करणं टाळलं पाहिजे, कारण ते तुम्ही देवाने तुमच्यात जो अंश दिलेला आहे त्या गोष्टीचा अपमान असेल मित्र हो. त्यामुळे नेहमी तुमच्या तर्कबुद्धीला जे पटेल त्याच गोष्टी करा. तुम्हाला एखादी गोष्ट अंधश्रद्धा वाटत असेल तर त्या गोष्टी पाळू नका. एखाद्या स्पर्धेत, एखाद्या परीक्षेत हार जीत ही होतच असते, पण तर्कबुद्धीचा वापर केलात तर तुम्ही नक्कीच तुमची प्रगती करू शकाल. एक पाऊल जरी पुढे गेलं तरी ती तुमची प्रगतीच असेल मित्र हो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत तुम्ही या नशिबाचा गुलाम न बनता, नशिबाने लावलेल्या या निकाला समोर न झुकता, त्याचे गुलाम न बनता तुम्ही सक्षम व्हा. या तर्कबुद्धीचा वापर करा. जे तुमच्या बुद्धीला पटेल तेच फॉलो करा आणि तसंच आयुष्य जगा. तर मित्र हो, तुम्ही अशा प्रकारे जर जगण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुमच्या आयुष्यात कधीच दुःख येणार नाही. धन्यवाद.